या ठिकाणी पाहत असाल की घोसाळकर यांचा पार्थिव या ठिकाणी आता दाखल झालेला आहे. मोठ्या प्रमाणात त्यांच्या समर्थकांनी आता या ठिकाणी हे गर्दी केलेली आहे. त्यांचे कुटुंब असतील किंवा अनेक जे आहे ते त्यांच्या समर्थकांनी या परिसरामध्ये आता गर्दी केलेली आहे. दहिसरमधील दौलतनगर परिसरातील ही दृश्य तुम्ही पाहताय आणि याच दृश्यामध्ये आता त्यांचं पार्थिव जे आहे ते आता दाखल झालेलं आहे आणि त्यांच्या समर्थकांनी या परिसरामध्ये आता मोठी गर्दी केलेली आहे. घोसाळकर यांचं पार्थिव आता या ठिकाणी आता आणण्यात आलेलं आहे. घोसाळकर यांचं पार्थिव आता स्मशानभूमीमध्ये आता दाखल झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक जे आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दौलतनगर स्मशानभूमीतील ही तुम्ही दृश्य लाईव्ह दृश्य पाहत आहात. समर्थक जे आहेत ते घोसाळकर यांचे आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. लाईव्ह गेले पास आपण सांगा, लाईव्ह गेले पास करा. या ठिकाणी तुम्ही पाहताय की मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक दाखल झाले आणि त्यांचे पार्थिव आता या स्मशानभूमीमध्ये दाखल झालेलं आहे. अनेक समर्थकांनी या ठिकाणी अशी गर्दी केलेली आहे.
आपण बघतोय की
मोठ्या संख्येने या ठिकाणी घोसाळकर यांचे, अभिषेक घोसाळकर यांचे समर्थक दाखल झाले, त्यांचे फॅमिली मेंबर दाखल झाले. तर दुसऱ्या ठिकाणी पाहत असाल की खासदार विनायक राऊत असतील किंवा आमदार असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अनेक राजकीय मंडळींनी त्यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं होतं. त्यानंतर ही मोठी समर्थकांची गर्दी दौलतनगरच्या या स्मशानभूमीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती आता अंत्यसंस्कार पार पडतील आणि या ठिकाणी त्यांची पार्थिव जे आहे ते या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. खासदार विनायक राऊत असतील ते आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी पाहता की अनेक जे आहे ते त्यांचे समर्थक दाखल झालेले आहेत. त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे, त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात होते. त्यांना मानणारा वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणि त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी आता झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर त्यांच्यावरती हल्ला करणाऱ्या मॉरिस यांना देखील त्याच्यावरती गोळ्या झाडून त्यांना आत्महत्या केली होती. त्यानंतर पूर्ण परिसरामध्ये तणावाचं वातावरण होतं आणि त्यांच्या मृतदेहावरती अंतिम संस्कार करण्यात येत आहेत आणि त्या त्या समर्थकांनी आता या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. अनेक राजकीय मंडळी असतील किंवा त्यांचे समर्थक असतील ते या ठिकाणी झालेले आहेत आणि आता अंतिम संस्काराला आता अशी ही सुरुवात झालेली आहे.
त्यांचे समर्थक आता आतमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांच्या समर्थकांनी आता मोठी गर्दी जी आहे ते या ठिकाणी केलेली आहे. सर हो हो सर हो sir
Where I can go, man, from here?
तो नहीं दिख नहीं दिख रही.
sir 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 हो sir.
But don't move here and there, huh? Just stand here and there.
ये बीच में यार, आप बीच में आ रहे हो सर, कर रहे हो.
Vijay bhai, Vijay bhai.
विजय भाई, आप आगे जाओ ना. Let him go in front, no. You go, no.